मंडळी, लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडून लोकसभेचे उमेदवार निश्चित करण्याची घाई झालेली पाहायला मिळते. बराच काळ महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं गणित सुटत नव्हतं. मेरिटनुसार वेगवेगळ्या मतदारसंघांबाबत चर्चा सुरू होती, पण एका मतदारसंघातल्या उमेदवारीवर काँग्रेस, sharad pawar गट आणि ठाकरे गट यांचं एकमत झालं होतं असं म्हणतात तो मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर. काल काँग्रेसच्या मीटिंगमध्ये ज्या बारा उमेदवारांची नावं निश्चित करण्यात आली त्यामध्ये कोल्हापूर संस्थानचे राजे श्रीमंत शाहू छत्रपती यंदा कोल्हापूर लोकसभेची निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झालंय. दरम्यान निवडणुकीच्या रिंगणात पहिल्यांदाच उतरत असलेले शाहू छत्रपती हे काँग्रेसकडून लढतील यालाही तिन्ही पक्षांकडून संमती दर्शवण्यात आली आहे. सकाळी संजय राऊत त्याबद्दल बोललेच आणि सांगलीच्या जागेची खदखदही त्यांनी या प्रसंगी बोलून दाखवली. पण काल काँग्रेसची उमेदवारीबाबतची निर्णायक मीटिंग पार पडल्यानंतर आज uddhav thackeray कोल्हापूर दौऱ्यावर असताना शाहू छत्रपतींना भेटण्यासाठी गेल्याचं पाहण्यात आलं. आता राजश्री शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा सांगणाऱ्या कोल्हापूरमधून थेट छत्रपतींनाच निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचं निश्चित करून महाविकास आघाडीनं मास्टर स्ट्रोक मारलाय अशाही चर्चा आहे. छत्रपती कोल्हापूरमधून का आणि कसे निवडून येऊ शकतात? महायुतीकडं शाहू छत्रपतींच्या तोडीचा उमेदवार आहे का? भाजप राजघराण्यातील समरजित सिंह घाटगेंना उमेदवारी देणार की धनंजय महाडिकांना मैदानात उतरवणार? शाहू छत्रपतींच्या उमेदवारीचा इथं काय परिणाम होऊ शकतो? आता कोल्हापूरचं राजकारण कसं बदलणार त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, कोल्हापूर हा तसा फार पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला होता. कोल्हापूरच्या राजकारणाचा इतिहास पाहता त्या मतदारसंघावर काँग्रेसच्या विचारांचा प्रभाव दिसून येतो. एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत तिथं शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार निवडून आला होता. हे दोन अपवाद वगळता लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीपासून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापर्यंत कोल्हापूरच्या जनतेनं आपलं मत काँग्रेसच्या पारड्यात टाकलं होतं. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असा सलग काळ काँग्रेसच्या उदयसिंहराव गायकवाड यांनी कोल्हापूरचं प्रतिनिधित्व केलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सदाशिवराव मंडलिक हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर सदाशिवराव मंडलिक यांनी काँग्रेसपासून विलग झालेल्या शरद पवारांची साथ दिली आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चारला सदाशिवराव मंडलिक हेच राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोल्हापुरात खासदार म्हणून निवडून आले. पुढे दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मंडलिकांनी sharad pawar यांची साथ सोडली. छत्रपतींच्या घराण्यातून दिली गेलेली उमेदवारी हे त्याचं कारण होतं. मंडलिक आणि पवार यांच्यातील मतभेदामुळे पवारांनी त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी दिली होती, धनंजय महाडिक इच्छुक असताना सुद्धा. पुढे सदाशिवराव मंडलिक यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली तेव्हा शरद पवारांनी कोल्हापुरात सहा सभा घेतल्या होत्या.
प्रचारादरम्यान sharad pawar आंनी बैल म्हातारा झाला की काय करतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे असं वक्तव्य केलं होतं. कोल्हापूरकरांना ते रुचलं नाही. मग भावनिक झालेल्या कोल्हापूरकरांनी मंडलिकांना साथ दिली आणि सदाशिवराव मंडलिकांनी संभाजीराजे छत्रपती यांचा पराभव केला. पुढे सदाशिव मंडलिकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दरम्यान दोन हजार चौदा साली कोल्हापूरमधून आपल्या मुलानं म्हणजेच संजय मंडलिक यांनी निवडणूक लढवावी अशी सदाशिवरावांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी केली होती. पण जागा राष्ट्रवादीकडे होती आणि sharad pawar ती जागा सोडायला तयार नव्हते. त्यामुळे मग संजय मंडलिक यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि निवडणूक लढवली. राष्ट्रवादी काँग्रेसनं धनंजय महाडिकांना उमेदवारी दिली. दोन हजार चौदा साली देशभरात नरेंद्र मोदींची लाट असतानाही धनंजय महाडिकांनी संजय मंडलिकांचा पराभव केला. महाडिकांना तब्बल सहा लाख सात हजार सहाशे पासष्ट मतं मिळाली होती, तर मंडलिकांना पाच लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे सहा मतं मिळाली होती. पुढे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेनं पुन्हा एकदा संजय मंडलिकांनाच उमेदवारी दिली, तर राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिक यांना उमेदवारी देण्यात आली. त्या निवडणुकीत मात्र काँग्रेसच्या बंटी पाटलांच्या महाडिकांवरील रागामुळं काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी असतानाही सतेज पाटील यांनी त्या निवडणुकीत उघडपणे आमचं ठरलंय असं म्हणत संजय मंडलिकांना पाठिंबा दिला. बंटी पाटलांची साथ आणि मोदी लाट या दोन्हींचा फायदा संजय मंडलिकांना झाला आणि ते जवळपास अडीच लाखांहून अधिक मताधिक्यानं विजयी झाले. पण त्या निवडणुकीनंतर अनेक गोष्टी बदलल्या. धनंजय महाडिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. सध्या ते भाजपमध्ये असून उमेदवारीच्या प्रतीक्षेत आहेत. तर विद्यमान खासदार हे शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदे गटासोबत आहेत. त्यांच्याबद्दल मतदारसंघात तीव्र नाराजी असल्याचं बोललं जात आहे. भाजपच्या एका अंतर्गत सर्वेतही ती गोष्ट समोर आल्यानंतर भाजपकडून यंदा उमेदवार बदलाच्या चर्चांना उधाण आलं होतं. तर अशी सगळी सध्याची राजकीय परिस्थिती कोल्हापुरात असताना महाविकास आघाडीकडून त्यांच्या उमेदवारीनं कोणताही वाद होणार नाही अशा व्यक्तीची कोल्हापूर लोकसभेसाठी निवड करण्यात आल्याचं राजकीय जाणकार सांगतात. आणि ते म्हणजे श्रीमंत शाहू छत्रपती. बरं, कोल्हापुरात काँग्रेस, sharad pawar गट आणि ठाकरे गटाची एकत्रित ताकद आहे. ती ताकद शाहू महाराजांच्या मागे उभी राहिली तर त्यांचा विजय जवळपास निश्चित असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. आता आपण शाहू महाराजांनाच उमेदवारी का दिली गेली आणि यामुळं कोल्हापूरचं राजकारण कसं बदललेलं ते जाणून घेऊ. म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार शाहू छत्रपतींनी आतापर्यंत कोणतीही निवडणूक लढवलेली नाहीये. संभाजीराजे छत्रपती यांनी दोन हजार नऊ साली लोकसभेची निवडणूक लढवली होती, तर त्यांचे बंधू मालोजीराजे छत्रपती यांनीही दोन हजार चार साली विधानसभेची निवडणूक लढवली होती. संभाजीराजे हे राज्यसभेचे खासदारही होते, पण शाहू महाराज यांनी कधीही निवडणूक लढवली नाही.
ते त्यांच्या सामाजिक कार्यात ॲक्टिव्ह होते. एकोणीसशे नव्वदला पहिल्यांदा ते राजकीय मैदानात दिसले होते. तेव्हा शाहू महाराज यांनी करवीर विधानसभेसाठी उभे राहिलेले एस आर पाटील यांचा प्रचार केला होता. त्यानंतर ते बाळासाहेब ठाकरे हयात असताना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली शिवसेनेच्या व्यासपीठावरही दिसले होते. मात्र तेव्हाही त्यांनी निवडणुकीपासून फारकतच घेतली होती. पण आता मात्र शाहू महाराज हे लोकसभेच्या रिंगणात उतरणार हे जवळपास निश्चित झालंय. आता शाहू छत्रपतींसाठी कोल्हापुरात कोणत्या जमेच्या बाजू आहेत तर ऐका. शिवछत्रपतींचा ऐतिहासिक वारसा, ना कुणाशी कसलं वैर, कोल्हापूरच्या विकासासाठी कार्यरत असण्याची पार्श्वभूमी, नवा चेहरा, जनसामान्यांमध्ये असलेला आदर यामुळे शाहू छत्रपती महाराज खऱ्या अर्थानं कोल्हापूरमध्ये काँग्रेसला नवसंजीवनी देण्यात यशस्वी ठरतील असा काँग्रेस आणि महाविकास आघाडीला विश्वास आहे. दरम्यान ज्यांच्याबद्दल मतदारसंघात नकारात्मकता नाहीये अशा उमेदवाराविरोधात नेमका प्रचार कसा करायचा याची रणनीती महायुतीला आखावी लागणार आहे. पण त्याआधी महायुतीकडून कोल्हापूरची जागा नक्की लढवणार कोण हा मोठा प्रश्न आहे. विनिंग सीट असल्यानं एकनाथ शिंदेंनी कोल्हापूरचा क्लेम केलाय. पण कोल्हापुरातील राजकीय जाणकारांच्या मते मतदारसंघात मंडलिकांबद्दल नाराजी आहे. त्यांनी ठाकरेंची साथ सोडणं कोल्हापूरकरांना आवडलेलं नाहीये. त्यामुळे भाजप तिथून राजघराण्याची पार्श्वभूमी असलेले समरजितसिंह घाटगे यांना उमेदवारी देईल अशी चर्चा आहे. तर दुसरीकडं धनंजय महाडिक हे सुद्धा kolhapur loksabha लढवण्यास इच्छुक आहेत आणि त्यांच्याकडे अनुभव देखील आहे. त्यामुळे शाहू महाराजांविरोधात तगडी फाईट देऊ शकेल असाच उमेदवार देण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जाईल हे निश्चित आहे. दरम्यान विधानसभा मतदारसंघातील राजकीय बलाबल हा देखील शाहू महाराजांसाठी प्लस पॉइंट आहे. कारण kolhapur loksabha मतदारसंघातल्या करवीर, दक्षिण कोल्हापूर आणि उत्तर कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. सोबतच सतेज उर्फ बंटी पाटील हा फॅक्टर शाहू महाराजांसाठी गेम चेंजर ठरू शकतो. कारण बंटी पाटलांनी राधानगरी, भुदरगड, गडहिंग्लज, चंदगड, आजरा तालुक्यात काँग्रेस पक्षाची उत्तम मोर्चेबांधणी केली आहे. यावेळी संजय मंडलिकांच्या विजयात त्यांचा वाटा महत्त्वाचा होता. पण यंदा खुद्द काँग्रेसचाच उमेदवार रिंगणात असल्यानं बंटी पाटील सगळी ताकद शाहू महाराजांच्या मागं उभी करतील आणि त्यामुळं शाहू महाराजांचा विजय तुलनेनं सोपा होऊ शकतो. तर दुसऱ्या बाजूला विरोधकांच्या गोटाचा विचार केला तर उरलेल्या विधानसभा मतदारसंघात दोन ठिकाणी अजितदादा गटाचे तर एका ठिकाणी शिंदेंचा आमदार आहे. पण उमेदवारीच्या वादावरून तिथं विरोधकांची ताकद विभागलेली दिसते. समरजितसिंह घाटगेंना उमेदवारी मिळाली तर कागलमधल्या मुश्रीफ घाटगे संघर्षाचा फटका तिथं त्यांना बसू शकतो. महाडिकांनाही मंडलिक समर्थकांच्या रोषाचा सामना करावा लागू शकतो. पण त्या उलट महाविकास आघाडीत मात्र कोल्हापूरच्या उमेदवारीवरून एकमत आहे म्हणून शाहू महाराजच कोल्हापूरचे खासदार होतील असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, शाहू महाराजांना लोकसभेच्या रिंगणात उतरवून महाविकास आघाडीनं मास्टर स्ट्रोक मारलाय का?
त्यांचं आव्हान पेलणं विरोधकांना किती अवघड जाऊ शकतं? shahu chhatrapati, समरजितसिंह घाटगे, संजय मंडलिक की धनंजय महाडिक, कोण होईल कोल्हापूरचा पुढचा खासदार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.